Stop. Good. Start. Stop. Very good. छान. बॅलन्स हातावर कमी द्या फक्त. हां, स्टार्ट. स्टॉप.
ओके.
येस. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Sushma Scooty Driving Classesमध्ये. आज न्यू मॅम आपल्याकडे जॉईन झाले आहे, स्वाती मॅम आहे. स्वाती मॅमचा आज फर्स्ट डे चालवण्याचा आणि बघा पहिल्या दिवशी मॅम किती छान चालवते. त्यांना बॅलन्स छान जमतोय. स्टॉप. गुड. जमते ना आता?
हो हो.
हां, आता आलंय लक्षात.
हां.
घाबरू नका, नजर समोर ठेवा आणि स्टार्ट. पहिल्या दिवशीची प्रॅक्टिस आहे आज. गुड. स्टॉप. ठीक आहे, स्टार्ट. स्लोली. स्टॉप. जेवढी लांब नेता येईल तेवढीच लांब न्या आता.
हां.
म्हणजे तुम्हाला थोडी थोडी अंतर वाढवायचं आलं असलं तर वाढवा, पण स्लोमध्ये.
हां. ओके.
हां, कम्फर्टेबल आहे?
ओके.
हो, स्टार्ट. ओके.
करू?
हो, स्टार्ट. पहिल्या दिवशी अशी प्रॅक्टिस करायची तुम्हाला, चालू बंद चालू बंद. स्टार्ट. नजर मागच्या चाकाला छोटासा दगड आहे, मागं घ्या, थोडीशी रिवर्स करा.
का होत नाही?
येस, आणि परत स्टार्ट करा. आता बघा छोटासा दगड लागलाय चाकाला, त्याच्यामुळं ती पुढे येत नाही.
हां.
तर तुम्ही थोडीशी रेस वाढवा, थोडी वाढवा. ठीक आहे, ठीक आहे, सावकाश सावकाश.
हां, हां.
निघली.
ओके.
छोटासा दगड लागला, त्याने एवढं हे केलं, तर थोडी रेस वाढवली की निघून जातं. नजर समोर. ठीक आहे, असे थोडेसे रोडला ना आपल्याला ह्या गोष्टी पण शिकायला भेटतात. पाय जास्त लांब करू नका. स्टॉप स्टॉप. ठीक आहे, ठीक आहे, सावकाश.
ते थोडंसं होऊन जातंय फंबलमध्ये.
हो हो, ठीक आहे.
करू?
हो, स्टार्ट. सावकाश. स्टॉप. Good practice.